घरात पैसा टिकत नसेल तर आजपासून हा मंत्र बोलायला सुरू करा. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, घरात पैसा टिकत नसेल तर आजपासून हा मंत्र बोलायला सुरुवात करा. मित्रांनो, जर आपल्याला पैशाची समस्या येत असेल, तुम्ही पैसा तर कमवत असाल, पगार तर तुमचा येत असेल, व्यापारातून पैसा येत असेल, पण महिन्याच्या 5-10 तारीख आली की पैसा संपत असेल, पैसा टिकत नाही, महिनाभर पैशाची चणचण लागत असेल, तर ह्याच्यासाठीच हा एक मंत्र आहे. हा मंत्र जप रोज एक माळ सकाळी किंवा संध्याकाळी महिलांनी पुरुषांनी कुणीही देवघरासमोर बसून केला तर आपली आर्थिक स्थिती मजबूत होते, पैसा यायला लागतो आणि आपण मेहनतीने कमवलेले पैसे जे असतात त्यामध्ये बरकत राहते, घरात सुख समृद्धी नांदते. फक्त विश्वासाने आणि मनोभावाने श्रद्धेने तुम्हाला देवघरासमोर बसून सकाळी किंवा संध्याकाळी ह्या मंत्राचा जप एक माळ अवश्य करायचा आहे. हा मंत्र कुबेर मंत्र आहे, कुबेर देवाचा मंत्र आहे. कुबेर देव जर तुमच्यावर प्रसन्न झाले तर कोणत्याही पैशाची समस्या तुम्हाला भेडसावणार नाही. हा मंत्र काही असा आहे: ओम यक्षाय कुबेराय वैष्णवाय धनधान्य धिपये धनधान्य समृद्धी मे देही दापत्य स्वाहा. ज्यांना स्वामींवर विश्वास आहे तेच फक्त लिहितील श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.